आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
फक्त हे लावा बरं का, टीप लावा. कोणाला आम्हाला येऊ. बाळूमामाच्या मंदिराच्या संदर्भामध्ये आता माझे मित्र बोलले, चांगलं काम करायला गेलं तर त्याच्यासाठी नाही. उमाकांत काय म्हणले, भाऊ काय ते गडबड. म्हणलं काय, म्हणजे मामाला फोन लावा आणि म्हणले विकासजीला फोन लावा. संस्था म्हणजे एक खूप अशी चांगली संस्था आहे. पेनूरमध्ये त्यांच्या मानाजी बापू माने यांच्या संस्थेमध्ये किमान एक हजार विद्यार्थी आज शिक्षण घेत आहेत. आणि हे जे विद्यार्थी आहेत हे अठरा पगड जातीचे विद्यार्थी आहेत, गोरगरिबांचे विद्यार्थी आहेत, सर्वसामान्य शेतकरी, कष्टकऱ्यांचे, नोकरदारचे, कामगारांचे विद्यार्थी आहेत, दलित आहेत, आदिवासी आहेत. आणि मग महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत गाडगे बाबा, कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय, शाहू महाराज यांचे विचार घेऊन मानाजी बापू माने गेली पन्नास पंचावन्न वर्ष आज या मोहोळमध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये राजकारण, समाजकारण करतात. परंतु त्यांचा एक गुण मला आवडला की त्यांनी एक शिक्षणाचं रोपटं एक पेनूरसारख्या ग- ग्रामीण भागामध्ये एक संस्था उभी केली आणि त्या संस्थेमध्ये आज एक हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. आणि मग एका कार्यक्रमाच्या निमित्तानं मला त्या शाळेला भेट देण्याचा योग आला आणि भेट दिल्यानंतरनं मला विक्रांतजी जे त्यांचे चिरंजीव ह्या संस्थेचे सचिव आहेत यांनी मला सांगितलं की शाळेची इमारत एकदम पडण्यासारख्या अवस्थेत झालेली आहे आणि आम्ही लोकप्रतिनिधीकडं जो सध्याचा विद्यमान आमदार आहे यांच्याकडे पाच लाखाची मागणी केली, परंतु आम्हाला पाच लाख रुपयाची निधी इमारतीच्या दुरुस्तीसाठी दिला नाही. त्यावेळेला मी विक्रांतजींना सांगितलं की विक्रांतजी, त्यांनी निधी दिला नाही म्हणून काय आपली शाळा पडणार नाही, मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजीरावजी शिंदेसाहेब आणि महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक भाऊजी श्री अनिलकुमारजी गायकवाड यांच्याकडे मी विनंती करून सदरच्या संस्थेसाठी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास मंडळ महामंडळाच्या सी एस आर फंडातून पहिल्यांदा मी अकरा लाख रुपयाचा निधी या संस्थेच्या इमारतीसाठी सुपूर्द केला. या घटनेला आता चार महिने झाली आणि चार महिन्यानंतर पुन्हा आज मी दहा लाख रुपयाचा निधी या संस्थेचे सचिव विक्रांत माने यांच्याकडे सुपूर्द करत आहे. एकवीस लाख रुपयाचा आतापर्यंत निधी ह्या आपण त्या शिक्षण संस्थेला दिलेला आहे.
जे सचिव यांनी म्हटलं.
तर कसं आहे की एकोणीसशे नव्वदपासून दोन हजार चोवीस आज चौतीस वर्ष मी शिवसेनेच्या माध्यमातून एक सामाजिक काम करतोय. आज माझ्या पक्षाचं सरकार आहे, माझ्या पक्षाचा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे, त्याच्यासाठी मी आमदार आणि खासदार असावा असा काही भाग नाही आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांची गेले चौतीस वर्ष माझे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध आहेत, त्याच्यामुळे मी मुख्यमंत्री महोदयांना कधीही भेटू शकतो आणि मी माझ्या मोहोळ तालुक्याच्या विकासासाठी सतत त्यांच्या मागं तगादा लावतो. त्याला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाल्यानंतरनं आज आम्हाला रस्त्यासाठी भांडावं लागतंय, पाण्यासाठी भांडावं लागतंय, शाळेसाठी भांडावं लागतंय, हॉस्पिटलसाठी भांडावं लागतंय. आणि मग पन्नास वर्ष आमदारकी तुमच्या घरात असताना मोहोळ तालुक्यामध्ये दादागिरी, दडपशाही, हुक हुकमी राजवट आणून मोहोळ तालुक्याचा सत्यानाश केला लोकप्रतिनिधींनी आणि विद्यमान जो कोण आमदार आहे त्या आमदाराचा मालक. त्यामुळे ही मोहोळची जनता ही त्रस्त झालेली आहे आणि ह्या त्रस्त जनतेला कुठंतरी आधार देण्यासाठी त्या अपंग संस्थेला मी ताबडतोब माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब माझे नेते आणि आदरणीय अनिल कुमारजी गायकवाड व्यवस्थापकीय संचालक महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ यांच्याकडे विनंती करून त्या शाळेलाही पंचवीस लाख रुपयाचा निधी अपंग शाळेसाठी इमारतीसाठी आपण ताबडतोब मंजूर केला. आणि मग अशा ह्या ज्या मोहोळ तालुक्यामध्ये ज्या संस्था आहेत या संस्थेला पाठबळ देण्याची भूमिका ही मी ठेवली. ठराविक शाळेचा विकास झाला, मग तो अनगर असेल किंवा वडाळा असेल, अनगर आणि वडाळ्यालाच निधी गेला, बाकी मोहोळ तालुक्यामध्ये कुठल्याही शाळेला निधी मिळाला नाही. मोहोळ तालुका येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतरनं दादागिरी मुक्त, शांतता आणि एकदम विकासाच्या बाबतीमध्ये सगळ्यात पुढे घेऊन जाण्याचं एक स्वप्न मी उराशी बाळगलेलं आहे. त्यामुळे मोहोळच्या जनतेला माझी एक कळकळीची विनंती आहे की मोहोळ तालुक्यातली दादागिरी संपवून चांगले दिवस येण्यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहावं, एवढं मी एक कळकळीचं आवाहन करतो.
प्रथमतः मी अ, भाऊंचे खूप आभार मानतो की संस्थेसाठी पहिला अकरा लाखाचा चेक दिला आणि आता दहा लाखाचा चेक दिला आहे. आणि भाऊंनी त- शाळेवर भाऊ आल्यानंतर भाऊंनी स्वतः सांगितलं की विक्रांत, आपण येणाऱ्या काळामध्ये अशी चांगली इमारत बांधू की तुला कितीही निधी लागू दे. मागणी केली होती, पण काय ब- लोकप्रतिनिधींकडे पण मागणी केली, पण त्यांचा काय प्रतिसाद मला नाही भेटला.
कुणाकडे केली होती?
म्हणजे जे लोक लोकांनी मतं टाकून मतं निवडून देऊन त्या लोकांनी आता मतं घेतात म्हणल्यानंतर त्यांचं काम आहे की बाबा म, लोकांचे कामं करायचे किंवा आमच्या संस्थेला भाऊंनी दिलं असं मी म्हणत नाही, म्हणजे म्हणून कौतुक करत नाही, कारण अशा अनेक संस्था आहेत किंवा रोडचे काम आहेत, पाण्याचे व्यवस्था आहे, मंदिराचे काम आहेत, भाऊंच्या रूपाने बरेचसे कामं मार्गी लागलेले आहेत.
निधी.